मिठाची भेसळ आढळल्याने दहा लाखाचे तीस हजार लिटर दूध नागस, तालुका कवठेमहांकाळ येथे नष्ट करण्यात आले. अन्न व औषध प्रशासन विभागाच्या न्यू क्वीज पथकाने ही कारवाई केल्याचे सहाय्यक आयुक्त नि सु मसारे यांनी सांगितले. मसारे म्हणाले, अन्न सुरक्षा अधिकारी पवार, स्वामी, नमुना सहाय्यक कवाळे, कसवेकर यांच्या पथकाने नागस फाटा येथे थांबून दूध वाहतूक करणाऱ्या वाहनांची तपासणी केली. दुधाच्या पाच टँकरची तपासणी करण्यात आली. या टँकरमधील दुधाची इन्स्टंट स्ट्रीपच्या सहाय्याने भेसळीची प्राथमिक तपासणी करण्यात आली. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळ व वारणा डेअरी कोल्हापूर येथे जाणाऱ्या टँकरमधील दुधाचे तीन नमुने विश्लेषणाकरिता घेण्यात आले. यापैकी एका टँकरमधील गाय दुधाची आढळल्याने अन्न सुरक्षा अधिकारी पवार यांनी या टँकरमधून दोन कप्प्यामधून गाय दुधाचे दोन नमुने विश्लेषणाकरिता घेऊन गाय दुधाचा दहा लाख त्रेसष्ट हजार आठशे साठ रुपये किमतीचा तीस हजार तीनशे शहाण्णव लिटर साठा भेसळीच्या संशयावरून ओतून नष्ट केला. टँकर घेरडी, तालुका सांगोला येथील एल के पी दूध शीतकरण केंद्र येथून गाय दूध घेऊन हमीदवाडा, तालुका कागल येथे दत्त इंडिया या कंपनीस जात असल्याचे प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झाले. या प्रकरणी अन्न नमुन्यांचे विश्लेषण अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढील कारवाई घेण्यात येणार असल्याचे प्रसिद्धीपत्रकात म्हटले आहे. नागरिकांना अन्नपदार्थांमधील भेसळीबाबत काही माहिती आढळल्यास तसेच अन्न पदार्थांबाबत काही तक्रारी असल्यास अन्न व औषध प्रशासन सांगली कार्यालयाशी प्रत्यक्ष संपर्क करून किंवा ईमेलवर माहिती किंवा तक्रार नोंदवावी असे आवाहन सहाय्यक आयुक्त मसारे यांनी केले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.